हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे अगदी सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा दिवस होता गॅदरिंगचा. 2 दिवस मुलांचे गॅदरिंग होते. एक मराठी मीडियमचं होतं, एक इंग्लिश मीडियमचं होतं. तर मी मराठी मीडियमला काही मला वेळ भेटला नाही, जाताच आलं नाही. तर मी गेले होते इंग्लिश मीडियम. माझे दोन्ही मुले इंग्लिश मीडियमला आहेत, तर त्यांच्या गॅदरिंगला खूप वेळात वेळ काढून गेले, कारण सकाळ सकाळ मला 7:15ला शॉपला जावं लागतं आणि गॅदरिंग होती, त्यामुळे मुलांना थोडं सकाळची शाळा नव्हती, लेट 11-12ला जायचं होतं. मग मुले माझी झोपलेली होती. मग मी माझं काम करण्यासाठी संकलनसाठी शॉपमध्ये गेले, तिथून आले. मुलांना फटाफट व्यवस्थित आवरलं, तर त्यांना ते कॉस्च्युम दिलेला होता. मुले मात्र जाम खुश होते, कारण त्यांचं गॅदरिंग होतं. कारण झालं होतं असं, मलाच वेळ झाल्यामुळे थोडासा लेट झाला होता. मॅडमचा लवकर कॉल आला होता. तर इथं बघू शकता, हे क्लासमधलं आमच्या समीक्षेच्या क्लासमधले मुलं मुली आहेत की घरात मुलं शांत बसत नाहीत, पण ह्या एकट्या मॅडम एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना कंट्रोल कशा करत आहेत. या उभा त्यांचे फोटो काढायचे होते, कारण माझा समीक्षा लेट गेल्यामुळे समीक्षेचा ग्रुप फोटो राहिला होता. त्यासाठी मॅडम म्हणल्या चला सगळ्यांचे झाले आहेत, फक्त समीक्षा राहिलं आहे. त्यासाठी मॅडमनी सगळ्यांना असं एकत्र केलं होतं. कोण इकडं बघतंय, कोण तिकडं बघतंय, प्रत्येकाला ओरडा लागत होता फोटो काढायचं, इकडं बघा इकडं बघा. इतकं मी हसत होते, मॅडम कशा त्यांना कंट्रोल करत असते. परत डान्स यांचा तर परफॉर्मन्सचा पहिला नंबर आला आहे. सेकंड क्लासमध्ये माझा छोटा मुलगा आहे, मोठा मुलगा माझा 6 क्लासमध्ये आहे. दोघांचे फर्स्ट फर्स्ट रँक आले डान्समध्ये. तर मॅडम सगळं श्रेय हे मॅडमला जातं, प्लस मुलांना जातं, कारण मॅडमनी शिकवल्यामुळेच हे मुलं करू शकले. तर खूप छान मॅडमनी डान्स शिकवला होता. गाण्याचं नाव होतं काश्मीर टू कन्याकुमारी. तर खूप छान मुलं डान्स करत होते बघा. हे मॅडम प्रॅक्टिस घेत होत्या तेव्हाचा हा व्हिडिओ मी शूट केला आहे. तर माझा समीक्षा पण खरं सांगते खूप छान करतो बरं का. सगळे विद्यार्थी छान करत होते. परत झालं असं, मला थोडंसं माझ्या मोठ्या मुलाकडं जायचं होतं, त्यासाठी मी आले होते. हे मुलांचं स्कूल आहे बरं का, 3 मजली 4 मजली बिल्डिंग आहे. तर एवढं गडबड असल्यामुळे जास्त काही शूट घेऊ नाही शकले. माझ्या मम्मीला वगैरे बोलवलं होतं, पण त्या पण काही येऊ शकले नाही. माझा भाऊ आला होता शॉपमध्ये, त्याला ठेवलं होतं आणि मग आम्ही सगळे गेलो होतो. माझी बहिणीची मुलगी आले होते. तर इथं माझ्या मोठ्या मुलाचा डान्स वगैरे नाही चालू झाला बरं का. हे दुसऱ्याच क्लासचा आहे, पण छोट्या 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 क्लिपा इथं मी घेतल्या आहेत. आणि आम्हाला असं झालं होतं, थोडंसं लेट गेलेलं होतं. परत मुलांना त्यांच्या त्यांच्या क्लासमध्ये आवरण्यासाठी सोडायचं होतं, कारण मुलींना जास्त आवरायला टाईम लागतो, मुलांना खूप कमी टाईम लागतो. पण तरी थोडंसं आमचा क्लासमध्ये तिथं वेळ गेल्यामुळे थोडंसं आम्हाला बसायला जागा पुरली आहे. तरी थोड्या थोड्या चेअर मोकळ्या झाल्या बरं का. सुरुवातीला आम्ही तर अर्धा पाऊण तास उभाच राहिलो होतो, कारण गर्दीच तेवढी होते, पालक वगैरे भरपूर होते. तर हा माझा मोठा मुलगा आहे, समोर पहिल्यांदा आलेला माझाच मोठा मुलगा आहे.
तर हा त्यांच्या क्लासचा 6, 7 मला वाटतं दोन क्लासचे कंबाईनमध्ये डान्स होता. पण खरं सांगते, सगळ्यात लास्ट 5:30ला हा डान्स झाला, पण सगळ्यांचा जो आळस होता, बसून बसून थकलेले होते, तो आळस गेलेला होता. इतका छान त्यांनी परफॉर्म्स केला होता ह्या डान्समध्ये. इतकं ॲक्टिव्हपणा म्हणतात ना, तो होता या डान्समध्ये. इतके सगळे टाळ्या वाजवत होते उठून वगैरे आणि त्या गाण्याचा जे एंड होता, शेवट पण मुलांनी खूप छान पद्धतीने केला आणि त्यांचा आज प्राईज डिस्ट्रीब्युशन पण होतं. तर दोन्ही मुलांना माझ्या डान्समध्ये फर्स्ट फर्स्ट, म्हणजे एकट्यालाच नाही, अख्ख्या क्लासला फर्स्ट फर्स्ट रँक आले. खरंच खूप छान केल्यामुळं मला पण इतकं भारी वाटलं, कारण रात्री पण आम्ही खूप थांबलेलो होतो, थकलेलो होतो आणि मी काही जास्त मोबाईल बघितलाच नाही. घरी गेलो, जेवण वगैरे आवरलं, जेवलो आणि फौजीने आमच्या मासं वगैरे आला, तो पण मी ब्लॉग काही घेतला नाही. जेव्हा मी सकाळी उठले आणि मी मोबाईल चेक केला तर तिथं लिहिलेलं होतं की 6 क्लासचा आणि सेकंड क्लासचा त्यांचा डान्समध्ये फर्स्ट फर्स्ट रँक आले. मग मी स्टेटस वगैरे ठेवलं, पण छान वाटलं बरं का, की जाऊ द्या, मुलांनी खूप मेहनत घेतली होती. आणि जे 6 स्टँडर्डचे मुलं होते, सगळ्या मुली वगैरे, त्यांनी कॉस्ट्यूम पण जे म्हणतात ना, खूप छान घातले होते. थोडीशी काहीतरी वेगळी थीम होती आणि ह्यांचं जे गाणं होतं पूर्ण महाराष्ट्रीयन होतं. थोडे दोन चार मिक्स गाणे होते, पण पूर्ण रिमिक्स रिमिक्स गाणं महाराष्ट्रीयन होते, त्यामुळं खरंच खूप छान वाटलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे आमच्या छोट्या मुलाच्या क्लासमधले मी फोटो काढलेले होते, म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. आणि घरून जाताना मी ब्लॉग खरं सांगते बनवलेला नव्हता. हे माझ्या मोठ्या मुलाने वगैरे फोटो काढले होते, खूप गडबडीत वेळ नसताना काढले होते. आणि मला खरं सांगते इतकी हौस आहे फोटो काढायची. किती उशीर झाला, कधी कधी तर आम्ही लग्नाला जातो पण पहिले फोटो काढतो मग जातो. एवढ्या वेळ झालं आहे की बऱ्याच वेळा की लग्नाचे तांदूळ पडलेले आहेत, मंगळाष्टिका वगैरे झालेले आहेत, आम्ही जेवण करताना गेलेलो आहे फक्त फक्त आणि माझ्यामुळे उशीर होतं, कारण आमचे फौजी म्हणतात की 1 तास 2 तास पहिले आवरून बसत जा. तर व्हिडिओचा आता एंड करते. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.